चांगले विचार, चांगले संस्कार. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. खिशात एक रुपया नसू द्या, तुमचे व्यवहार चांगले असतील आणि तुम्ही जग विकत घ्यायला निघालात तर माणसं धावत मदतीला येतील. चांगले विचार जास्त वेळ टिकत नाहीत, म्हणून ते मनात येताच कृती करा. धीर धरा आणि काळजी करू नका, कारण कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. जीवनात चांगल्या माणसांना कधीच शोधू नका. स्वतः चांगले व्हा, मग कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. जग काय बोलेल याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला काय बनायचंय याकडे लक्ष द्या. काळ आणि वेळ कोणासाठी कधीच थांबत नाही. तुम्ही कितीही रागात असाल तरी जिभेवर कंट्रोल ठेवा, कारण बोललेले शब्द मन कापतात, जे आपल्यासाठी भविष्यात दुःखदायी ठरते. जेव्हा आपण कुणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. म्हणून नेहमी कोणाचाही चांगला विचार करा आणि आनंदी राहा. कोण आपलं वाईट करतोय याकडे लक्ष देऊ नका. आपल्या हातून कुणाचे वाईट होणार नाही याकडे मात्र लक्ष द्या. सर्व काही व्यवस्थित होईल. आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार आहात. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करा. भलेही ती गोष्ट कितीही दुःखदायक असू द्या, तिचे रूपांतर पॉझिटिव्ह गोष्टीत होईल. आपण जे विचार करतो तेच प्रत्यक्षात घडत असतं. आपल्या आयुष्यात एवढे व्यस्त राहा की दुसऱ्याचे टेन्शन घेण्यासाठी आपल्याला वेळच मिळणार नाही. आयुष्य आपलं आहे, ते आपण आपल्या मर्जीने जगायचं, दुसऱ्याचे टेन्शन घेत नाही जगायचं. आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा बाहेरचेच काय, घरातले सुद्धा आपल्याला विचारत नाहीत, कारण हा सर्व खेळ वेळेचा आहे. म्हणून नेहमी आपण आपल्या चांगल्या कामात व्यस्त राहा. पूर्वीच्या काळी लोक एकमेकांशिवाय जेवण करत नसायचे, परंतु आत्ता आपल्या बाजूला बसून जेवतात, परंतु त्यांना आपल्याला बोलायला वेळ नसतो. चुकी त्यांची नाही, त्यांच्या हातातल्या फोनची आहे. हल्ली जमाना एवढा पुढे गेलाय की अशा परिस्थितीत काही जणांना कोणाशी काही बोलायची इच्छाच उरली नाही. सर्वजण आपापल्या दुनियेत जगतोय. बाकी कोणीही असो, मी आणि माझा फोन या पलीकडे काहीच नको. धन्यवाद.